ताम्हिणी घाट शेवटचा प्रवास. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक सत्य घटना घेऊन आलेलो आहे. ह्या सत्य घटना याच्यामध्ये चार मित्र असतात. त्या चार मित्रांसोबत काय घडलं हे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडेल. हे इंजिनिअरिंग कॉलेजचे चार मित्र असतात. त्याच्यामध्ये दोन मुली आणि दोन मुलं. एकाचं नाव विजय, दुसऱ्याचं नाव रोहन, मुलीचं नाव स्नेहा आणि सुमित्रा. असे हे चार मित्र लॉकडाऊन नंतरनं पहिल्यांदाच कुठंतरी बाहेर फिरायला जायचं म्हणून त्यांचा प्लॅनिंग ठरतो. ही घटना 5 वर्षापूर्वीची आहे. घटना ऐकल्यानंतरनं नक्कीच तुमच्या अंगावरती काटा येणार हे मी तुम्हाला 100% सांगतो. तो चला मित्रांनो, ऐकूयात ताम्हिणी घाट शेवटचा प्रवास. ह्या प्रवासामध्ये या चार मित्रांसोबत काय घडतं. मित्रांनो, अशाच नवनवीन सत्य घटना, हॉरर स्टोरीज ह्या चॅनलवरती तुम्हाला पुढं सुद्धा बघायला मिळतील. तर मित्रांनो, जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. ज्यावेळेस ह्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड होतील, हॉरर स्टोरीज अपलोड होतील, तुम्हाला नक्कीच त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला नवनवीन स्टोरीज ह्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, सुरू करूयात ताम्हिणी घाट शेवटचा प्रवास. चार मित्रांसोबत झालं काय? पुण्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधले चार मित्र. ही घटना 5 वर्षापूर्वीची आहे. एकाचं नाव विजय, दुसऱ्याचं नाव रोहन, एका मुलीचं नाव स्नेहा आणि दुसऱ्या मुलीचं नाव सुमित्रा. असे चार मित्र, दोन मुलं व दोन मुली. कोकणात जायचा प्लान करतात की कोकणात जाऊया, मस्त समुद्रकिनाऱ्यात खेळूयात, फिरूयात, मस्त मजा मस्करी करूयात आणि आपापल्या कामाला पुन्हा परत येऊयात. एक दिवस प्लान करतात की आपल्याला कोकणात जायचं. जर आपल्याला पुण्यातनं कोकणात जायचं म्हटलं तर आपल्याला ताम्हिणी घाटामार्गेच जावं लागतं. ताम्हिणी घाट जितका पावसाळ्यात आपल्याला दिवसा सुंदर दिसतो तेवढाच तो पावसाळ्यात रात्रीचा भयंकर सुद्धा दिसतो. ज्या लोकांना ताम्हिणी घाट रात्रीचा माहिती आहे त्यांना कल्पना आहे, पण ज्या लोकांना ताम्हिणी घाट रात्रीचा काय आहे हे माहिती नाहीये त्या लोकांनी एकदा जरूर अनुभवावं. दिवसा जेवढा मुळशीचा स्वर्गच, दिवसा जेवढा सुंदर, जेवढा निसर्गरम्य, तितकाच तो रात्रीचा भयानक आहे. तर मित्रांनो, हे चार इंजिनिअरिंग स्टुडंट कोकणात जायला निघतात. ताम्हिणी घाटामार्गेच जायचंय. पुण्यातनं साधारण रात्रीचे 8 वाजता निघतात. 8 वाजता निघाल्यावरती मुळशीपर्यंत मस्करी धिंगाणा घालत गाडीमध्ये त्यांना साधारण 10 वाजतात मुळशीपर्यंत पोहोचायला. मुळशी गाव ओलांडतात, त्याच्यानंतर त्यांना मुळशी डॅम लागतो. पूर्ण अंधार पडलेला असतो, पण थोडीशी लोक जागे असतात, गाड्या चालू असतात, येणार जाणारची वर्दळ चालू असते. थोडंसं पुढं जातात, मुळशी डॅम संपायच्या थोडंसं अलीकडं थोडे घाटवळण आहे. तुम्ही कधी जा, तुम्हाला पूर्ण मुळशीच्या वरती गेलं की तुम्हाला पूर्ण घाट सेक्शनच मिळेल. तर थोडंसं तिथं गेल्यावरती थोडं शांत होतात, गंभीर होतात, कारण निघाल्यापासून मस्करी मजा करतात, तर थोडंसं एक सिरियसने गप्पा मारत बसतात. गाडी गाणी चालू असतात आणि अचानक एका वळणावरती, साधारण मुळशी डॅम थोडासाच राहिलेला असेल संपायला, तिथे एक वळण आहे, त्या वळणावरती त्यांना एक रात्रीची बाई दिसते. त्यातला जो विजय असतो तो विजय रोहनला म्हणतो, अरे एवढ्या रात्रीची ही बाई इथं करती काय? तिच्या हातात एक पिशवी असती, अंगावर पांढरी साडी. त्यांना वाटतं हे काम धाम सोडून ही बाई एवढ्या रात्रीची इथं करते काय? तर त्यावेळेस तुरळक लोक असतात, त्याच्यामुळं त्यांचं एवढं त्यांना काय त्या गोष्टीकडं त्यांचं लक्ष जात नाही. गाडी ते तसंच चालवतात, ती हात करते त्यांना, ते काय थांबत नाही. त्याच्यानंतरनं जी स्नेहा असते ती पाठीमागच्या काचेमधनं पाठीमागे बघते, तर तिला ती बाई त्यांच्या गाडीच्या पाठीमागे लागले असं त्यांना वाटतं. त्यांच्या गाडीच्या पाठीमागे ती पळत येते असं त्यांना वाटतं. पण तरी कारण चार एक यंग नवीन मित्र ते एक तिराईत व्यक्तीला कशाला गाडीत घेतील, तर ते काही थांबत नाही. ते गाडी तसेच चालवतात. मुळशी डॅम संपतो, पूर्ण आजूबाजूला जंगल आहे. ratricha pravas करायचं म्हटलं तर तुम्हाला गाडीसोबत जर काय घडलं तर तुम्हाला मेकॅनिक मिळत नाही, किंवा तुमचे टायर पंक्चर झाला तर तुम्हाला तिथं काही कुठल्याही सुविधा उपलब्ध नाही आहे आजसुद्धा. तर 5 वर्षापूर्वी तर भयंकर परिस्थिती होती. हलका पाऊस पडत होता. डॅम पास केल्यानंतरनं ते त्यांच्या नादात होते. विजय रोहनला म्हणतो की काहीतरी आपण खाऊन घेऊया, कारण आता बराच वेळ झालेला आहे, आपण कुठेतरी जेवू आणि मग पुढच्या प्रवासाला लागू. तर ते चौघजण ठरवतात की आपण काहीतरी जेवायचं. पुढे एक त्यांना ढाबा हॉटेल मिळतं. त्या हॉटेलमध्ये ते चौघही जेवायला जातात. प्रत्येकाच्या आवडीचं जेवण घेतात, जेवतात आणि जेवण झाल्यानंतरनं पुन्हा पुढचा प्रवास करण्यासाठी गाडी चालू करतात. आदरवाडी म्हणून एक गाव आहे पुढं, पूर्ण आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. नंतरनं पूर्ण जंगल, उंच उंच डोंगर, खोल खोल दऱ्या. आदरवाडी गाव पास करतात. आदरवाडी गाव पास करतात आणि थोडंसं पुढं जातात. पूर्ण सुनसान एरिया आहे तिथं.
म्हणजे तिथं जर रात्रीची क्वचित गाडी जरी कोणाची बंद पडली किंवा जर इमर्जन्सी जरी आली तरी कुठलाहीच पर्याय नाही तिथं. आदरवाडी पास करतात व अचानक त्यांची गाडी एकदम सुनसान एरियामध्येच गाडी बंद पडते. ना पाठीमागच्या साईडला कोणी ना पुढच्या साईडला कोणी, कारण रात्रीचे जवळजवळ 11, 11:30 वाजलेले असतात. एवढ्या रात्रीचं त्या भागात आजही कुणी फिरत नाही. त्यांची गाडी अचानक बंद पडते. त्यांना वाटतं काहीतरी झालं असेल म्हणून गाडीच्या खाली उतरतात. रोहन जो गाडी चालवत असतो, जो ड्रायव्हर असतो, तो गाडी चालू करण्याचा बरेच वेळा प्रयत्न करतो, गाडी चालू होत नाही. पण तरीही त्यांच्या कुठल्याही गोष्टी त्यांच्या ध्यानात मनात काहीच नसतात. ते आपले असेच हसत खेळत कोणतरी येईल आणि आपली थोडीशी मदत करेल ह्या आशेने तसेच बसून राहतात. रोहन गाडी चालू करण्याचा प्रयत्न करतो, गाडी चालू होत नाही. पूर्ण अंधार, किड्यांचा किर्र आवाज, जोरात वारा त्यांना अनुभवायला भेटतो. त्यांना सुद्धा एन्जॉयच करायचा असतो. गाडी चालू होत नाही, करायचं काय? पूर्ण शांतता, एकदम भयानक वातावरण, हवा जोरात सुटलेली आहे, किड्यांचा आवाज येतोय, एकही गाडी त्यांच्या पाठीमागून पुढे जात नाहीये किंवा पूर्ण गाडी त्यांना पास होत नाहीये. म्हणजे कोणीच नाही, एकही व्यक्ती त्यांना दिसायला तर कबूल नाही. तसेच बसतात शांत वातावरणामध्ये. त्यांना कुठून तरी एक लहान बाळ रडण्याचा आवाज येतो. अरे लहान बाळ एवढ्या उशिरा? पण त्यांना जो तो आवाज येत असतो तो एका डोंगरा साईडने येत असतो. तिथे कुठलंही घर नाही, ना दिवा लागलेला आहे, ना कोणी व्यक्ती तिथं दिसते. त्यांना एक लहान बाळ रडतंय हा आवाज त्यांना येतो. चौघही टॉर्च लावून पाहतात की कोण आहे बाळाचा आवाज, कारण त्यांना समजतं की एवढ्या रात्री आत्ता वाजलेत किती, ते बाळ एवढ्या रात्री ह्या जंगलात करतं काय? त्यांना थोडासा भास व्हायला सुरुवात होते. त्यांच्या अंगात थोडीशी काहीतरी गडबड झाल्यासारखं त्यांना वाटायला सुरुवात होते.
रोहन म्हणतो, अरे एवढ्या उशिरा ह्या जंगलात बाळ रडतंय कसं, त्याचा आवाज कसा काय येतोय? एवढं बोलल्यानंतरनं त्या चौघं एकामेकाच्या डोळ्यात बघायला लागतात. प्रत्येकाच्या मनामध्ये कुठली तरी भीती आल्यासारखं त्या चौघांनाही समजतं की काहीतरी घडतंय जे आपण ठरवलेलं नाहीये, अशी गोष्ट घडायला लागलेली आहे. एवढ्या भयान परिस्थितीमध्ये, या घाबरलेल्या वस्तुस्थितीमध्ये त्यांना गाडी चालू करणं हाच त्यांच्याकडं सर्वात मोठा पर्याय असतो. रोहन गाडी चालू करायचा प्रयत्न करतो, गाडी चालू होत नाही. रोहन गाडी चालू करण्याचा बराच वेळ प्रयत्न करतो आणि अचानक त्यांची गाडी स्टार्ट होते. सगळ्यांनाही बरं वाटतं, कारण त्यांच्याकडे शेवटचा तोच पर्याय असतो की गाडी आपली चालू व्हायला पाहिजे आणि आपण ह्या परिसरातनं, ह्या एरियामधनं आपण कसं बसं बाहेर पडायला पाहिजे. अचानक गाडी चालू होते. रोहन गाडीच्या ॲक्सिलेटरवरती पाय ठेवतो आणि गाडी वेगात पळवतो आणि थोडंसं पुढं जात नाही, स्नेहा आणि सुमित्रा गाडीच्या काचेतून बाहेर बघते. जिथनं बाळ रडत होतं, आवाज येत होता, त्याच ठिकाणावरनं एक बाई, जिथं बाळ रडण्याचा आवाज येत होता त्याच ठिकाणावरती एक बाई पांढऱ्या कपड्यामध्ये आणि पूर्ण तिची केस सोडलेल्या अवस्थेमध्ये त्यांना दिसते. त्यांना समजतं की ते बाळ पण नाहीये आणि ती एक माणूस म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून किंवा एक बाई म्हणून ती नाहीये, ती काहीतरी वेगळंच आहे. चौघेच्या चौघं स्वतःचा जीव मुठीत धरून रोहन त्याला जितकी गाडी पळवता येईल तेवढी गाडी पळवायचा प्रयत्न करतो, पण तो गाडीच्या ॲक्सिलेटरवरती पाय ठेवतो ना ठेवतो, गाडी आपोआप त्यांची जे स्पीड धरलेलं होतं ते स्पीड कमी व्हायला सुरुवात होते. जी बाई, जे बाळ रडत होतं त्या ठिकाणी जी बाई पांढरे कपडे घालून, पांढरी साडी घालून, केस सोडून जी त्यांना दिसली होती ती पुन्हा एकदा त्यांच्या गाडीकडे यायला सुरुवात होते. चौघही त्यांना आता माहिती असतं की आता आपल्यासोबत अशी घटना घडणार आहे की आपण ती गोष्ट घटना कुणाला सांगू पण शकत नाही.
अशी भयंकर घटना घडणार आहे, कारण वातावरण इतकं शांतता, वातावरणामध्ये इतकी एवढी शांतता होती, वारा सुटलेला होता. त्यांना समजतं की आज आपल्यासोबत जर काय घडलं तर आपण कुणाला ही घटना सांगायला सुद्धा आपण जिवंत राहणार नाहीये. त्यांच्या गाडीचं स्पीड कमी झाल्यानंतरनं ती बाई त्यांच्या गाडीकडे यायला लागते. ती बाई जशी त्यांच्या गाडीकडे यायला सुरुवात होते तशी सुमित्रा त्या तिघांना सांगते की अरे हा, ही बाई जी आपल्याला पाठीमागे तिने हात केला होता, आपल्या गाडीच्या पाठीमागे लागली होती, ही तीच बाई. एवढं ऐकून चौघांचा श्वास थांबायला सुरुवात होते. साहजिकच आहे मित्रांनो, त्या जागी आपण जरी असतो तर काय झालं असतं? एवढ्या सस्पेन्समध्ये कसं माणूस जगू शकतो किंवा कसा सवार करू शकतो? सुमित्रा ज्यावेळेस त्या तिघा मित्रांना सांगते की अरे तीच बाई आहे जिने आपल्याला हात केला होता, तिच्या हातात पिशवी होती, तीच बाई आपल्याकडे धावत येते. आणि मग त्या चौघांच्या लक्षात येतं की ही बाई नसून एक आत्मा आहे, ही एक हाडळ आहे जी आपला पाठलाग करते. अशा परिस्थितीमध्ये त्यांना तिथून निघण्याशिवाय कुठलाच पर्याय नसतो. प्रार्थना करतात की कोणतरी यायला पाहिजे जे आपली मदत करेल. पण रात्रीचे 12 वाजलेत, भयानक वातावरण झालं होतं त्यावेळेस. त्यांना समजतं की ही व्यक्ती ही बाई नाहीये, ही आत्मा, कारण तिची केस, तिची पांढरी कपडे पाहून त्यांना काही गोष्टींचा अंदाज यायला सुरुवात होतो. ही इंजिनिअरिंगची मुलं जे त्यांच्यासोबत निघाल्यापासून ज्या गोष्टी घडत होत्या ना, त्यांना कळतं की ही एक adrushya shakti आहे की जी कुणालाही दिसत नाही आणि कधीही दिसत नाही. त्याचा एक टाइम, वेळ, काळ असतो. ते समजतात की ही एक आत्मा आहे, एक हाडळ आहे. विजयी गाडीच्या ॲक्सिलेटरवरती पाय ठेवतो, प्रयत्न करतो की गाडी इथनं कशी सुसाट पळवता येईल. गाडी पळत नव्हती, गाडीचं स्पीड अगदी कमी झालं होतं, जवळजवळ गाडी थांबलीच होती. आणि अचानक विजय ॲक्सिलेटरवरती पाय ठेवतो आणि गाडी स्पीड धरते आणि तेवढ्यात त्यांच्या गाडीच्या काचेवरती कुणीतरी आदळल्यासारखं त्यांना वाटतं.
काही समजत नाही त्यांना. गाडीची काच फुटते आणि पुढं पाहतात तर तीच बाई, पूर्ण अंगावरती पांढरी साडी, केस सुंटलेली, कपाळावरती भला मोठा टिळा आणि लाल बुंद रक्ताळलेले डोळे. अशा परिस्थितीमध्ये कुणी सुद्धा घाबरणार नाही, एखाद्याचा जीव सुद्धा जाऊ शकतो. चौघही शांत झाले, स्तब्ध झाले, कारण त्यांना समजलं की आपण ही घटना सांगायला उद्या जिवंतच राहणार नाहीये. इतकी बेकार अवस्था झाली होती त्यांची. चौघेही जीवांच्या आकांताने ओरडत होते आणि ती बाई त्यांना बोलत होती,
चला माझ्यासोबत.
कोणीतरी आम्हाला ह्या परिस्थितीतनं सोडवण्यासाठी यायला पाहिजे. आणि ती बाई त्यांना बोलते,
कुणी येणार नाही. मी तुम्हाला थांबा बोलले होते, तुम्ही मला थांबले नाही. मला तुमच्या सोबत फक्त यायचं होतं, कारण माझं बाळ हे एकटं होतं. तुम्ही बाळाचा रडण्याचा आवाज ऐकलाय ना? तुम्ही मला का नाही घेतलं गाडीत? आता माझ्यासोबत चला.
स्नेहा आणि सुमित्रा त्या ठिकाणी बेशुद्ध पडतात, पूर्ण घाबरलेले असतात. ज्यावेळेस ती हडळ त्यांना म्हणते ना की तुम्ही मला का घेतलं नाही, मी तुमच्या गाडीच्या पाठीमागे लागले होते, माझं बाळ रडत होतं म्हणून मी तुम्हाला थांबवत होते. तर मित्रांनो, जर अशी घटना कुणाच्या सोबत जरी घडली तरी त्या व्यक्तीचा त्याच्या शरीरावरचा पूर्ण ताबा हा नष्ट होईल. काहीच करू शकत नाही या परिस्थितीत कुठलाच व्यक्ती. मित्रांनो, ती ज्यावेळेस त्यांना म्हणते ना की माझ्यासोबत चला, अचानक खडकन वीज वाजते. विजेचा एकदम शुभ्र पांढरा प्रकाश त्या परिसरामध्ये पडतो. गाडीचं स्पीड सुद्धा अचानक वाढतं आणि तेवढ्यात ती गाडी एका दरीत जाऊन कोसळते. सकाळ होते. आजूबाजूचे शेजारच्या गावातले लोक त्यांना समजतं की इथं काहीतरी झालेलं आहे.
सकाळी ती लोक त्या गाडीपाशी जातात की काय झाले बघायला. त्या चौघांचं मित्रांचं एवढं मोठं नशीब की सर्वच्या सर्व जिवंत असतात. शेजारच्या गावातली लोक त्यांना विचारतात की काय घडलं होतं तुमच्यासोबत, तर त्यावेळेस रोहन त्यांना सांगतो की रात्री असा असा प्रकार आमच्यासोबत घडला होता, एक बाई दिसली आम्हाला, त्याच्यानंतर ना आम्हाला बाकीच्या काहीच गोष्टी कळल्या नाही, आम्ही डायरेक्ट दरीत येऊन पडलो. तेव्हा त्या गावकऱ्यांनी त्यांना सांगितलं, तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही जिवंत आहात. ती पांढऱ्या साडीवरची बाई इथंच भटकत असते आणि कोणाला ना कोणाला शोधत असते. ही घटना तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.